नमस्कार सर्वांना, आज मी बनवणार आहे घरगुती पद्धतीने तयार केलेले केसांचे तेल, जे केसांच्या सर्व समस्यांवर रामबाण उपाय आहे. यासाठी मी घेतले आहे कोरफड, आवळा, लवंग, अळशी, मेथ्या, तुळस पाने व मंजिरी, कढीपत्ता पाने, जास्वंद फुले, निंबारा पाने, मेंथॉल पाने. हे सर्व मिक्सरमधून बारीक केलेले हिरवी पाने आहेत. यानंतर चुलीवर कढईमध्ये खोबरेल तेल व्यवस्थित तापून घेणे. नंतर त्यामध्ये अळशी, मेथ्या, एरंडबिया, जे जे आपल्याकडे ड्राय इन्ग्रेडियंट्स होते ते सर्व प्रथम तळून घेणे व ते स्ट्रेनरने स्ट्रेन करून घेणे. यानंतर आपण घेणार आहोत जास्वंदीची लाल फुले, ती तेलामध्ये टाकून तळून घेणे. यानंतर आपण तेलामध्ये टाकली आहे कोरफड, जी की आपण कापून ठेवली होती. ही चांगल्या प्रकारे परतून घेणे ब्राऊन कलर होईपर्यंत. आता आपण पानांचा चूर्ण टाकणार आहोत, जो की छान परतून घेणे. पूर्ण सामग्रीचा कलर ब्राऊन ब्राऊन चॉकलेटी होईपर्यंत परतणे, तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर कढईखाली उतरवून छानशा काचेच्या बरणीमध्ये हे तेल स्ट्रेनरने स्ट्रेन करून ठेवणे.